जय महाराष्ट्र मित्रांनो, TrainLoversIM YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लातूरवरून पंढरपूरला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्याने अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे त्याने कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, Latur ते Pandharpur हे 205 किलोमीटरचे अंतर आहे. लातूरवरून पंढरपूरला 4 रेल्वे जातात. यामध्ये 2 मेल एक्सप्रेस तर 2 डेमो ट्रेन गाडीचा समावेश आहे. Latur ते Pandharpur दरम्यान फास्टेस्ट ट्रेन ही नागपूर छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर ही गाडी आहे. Latur ते Pandharpur हे 205 किलोमीटरचे अंतर ही गाडी 3 तास 40 मिनिटांमध्ये पूर्ण करते. तर स्लोएस्ट ट्रेन ही निजामाबाद Pandharpur डेमो स्पेशल आहे. Latur ते Pandharpur हे 205 किलोमीटरचे अंतर पूर्ण करण्यासाठी या गाडीला 5 तास 30 मिनिटे लागतात. आता मित्रांनो, आपण लातूरवरून पंढरपूरला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेऊया. गाडी नंबर 11046 दीक्षाभूमी एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक बुधवारी लातूरवरून मध्यरात्री 3 वाजून 55 मिनिटांनी सोडते, तर पंढरपूरला ही गाडी सकाळी 8 वाजून 15 मिनिटांनी पोहोचते. Latur ते Pandharpur हे 205 किलोमीटरचे अंतर ही गाडी 4 तास 20 मिनिटांमध्ये 3 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर 11403 नागपूर छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक रविवारी आणि बुधवारी लातूरवरून पहाटे 5 वाजून 25 मिनिटांनी सोडते, तर पंढरपूरला ही गाडी सकाळी 9 वाजून 5 मिनिटांनी पोहोचते. Latur ते Pandharpur हे 205 किलोमीटरचे अंतर ही गाडी 3 तास 40 मिनिटांमध्ये 3 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर 11411 परळी वैजनाथ सांगली डेमो एक्सप्रेस ही गाडी दररोज सकाळी 10 वाजून 15 मिनिटांनी लातूरवरून सोडते, तर पंढरपूरला ही गाडी दुपारी 2 वाजून 35 मिनिटांनी पोहोचते. Latur ते Pandharpur हे 205 किलोमीटरचे अंतर ही गाडी 4 तास 20 मिनिटांमध्ये 8 हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर 01413 निजामाबाद Pandharpur डेमो स्पेशल ही गाडी दररोज रात्री 11 वाजता लातूरवरून सोडते, तर पंढरपूरला ही गाडी दुसऱ्या दिवशी पहाटे 4 वाजून 30 मिनिटांनी पोहोचते. Latur ते Pandharpur हे 205 किलोमीटरचे अंतर ही गाडी 5 तास 30 मिनिटांमध्ये 11 हॉल्ट घेत पूर्ण करते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लातूरवरून पंढरपूरला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तसेच मित्रांनो, तुमच्या काही सूचना असतील किंवा तुम्हाला कुठल्या गाडीबद्दल माहिती हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, त्यावर मी नक्की व्हिडिओ बनवेन. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.